सकाळचं वातावरण आणि असं गारवा इथं. सोन्याची सोन्याची जेजुरी देवकेले जेजुरा
मल्हार मार्तंडा
मल्हार मार्तंडा
दी असाचा झेंडा.
दे असाचा झेंडा. तर चला मग आपण आता देव घेऊन चाललेलो आहे जेजुरी गडावर. जय मल्हार. येलकोट. आणि ठाकूर कुटुंबाई सगळे ठाट केलेला आहे टी शर्टांचा, बघू शकता. साड्यांचा हो येते तुमच्यापर्यंत पण पोहोचतोय. आणि याही साड्यांचा ठाट केलेला आहे सगळे, मस्त दिसतंय सगळे आज. तुमच्यापेक्षा पण आम्ही जास्त थाट केलाय. <laughs> Welcome. हा यांनी ना ठाट केला. किती पायऱ्या नेशील दादा?
पाच आणि त्याच्यानंतर डायरेक्ट समर स्लॅम.
<laughs> चला सगळेजण आता मस्त गडावर चाललेले आहेत.
जय मल्हार.
सदानंदाचा श्री मार्तंड देवस्थान जेजुरी मुख्य महाद्वार.
येलकोट.
आता आपण चाललोय देव घेऊन गडावर. सगळीजण आपला ठाकूर कुटुंब आहे तो आलेला आहे पाठच्या साईडला बघू शकता. आणि जे नवीन जोडपे आहेत ते आता पाच पायऱ्या सगळ्यांना सोबत घेणार आहेत, उचलून घेणार आहेत. म्हणजे बॉडी बिल्डर आहे तो आमचा गडी.
काय आता काय परत उतरू?
बस चलो घे घे इथून पण घे तू.
आलो पुढं आलो.
शी.
आलो पुढं आलो. बोल काय बोलायचं बोल. हो आलो.
अक्का घेऊन जाशील असं तर. तर मंडळी बघू शकता आता आपण पोहोचलोय मुख्य द्वाराजवळ आणि सगळे आपली मंडळी आहेत ते हळूहळू येतात आहेत, तिथे जमा होतात आहेत. चला वरती आता जाऊया, देव भेटूया. जय मल्हार. हा मस्तपैकी पोहोचलोय आपण गडावर आता. हे बघा सकाळचं वातावरण आणि असं गारवा इथं मस्त वाटते सकाळ सकाळ.
थोड्याच पायऱ्या चढून आले, थोड्याच पायऱ्या चढून आलेत आपली मंडळी आणि बघू शकता त्यांची हालत कशी झालेली आहे. अं, कसं वाटते तुम्हाला मग आता जेजुरी गडावर पोहोचलेले आहात तुम्ही?
दम दमल्यासारखं त्यांना दमल्यासारखं वाटतं.
काय दमबीम नाही ना लागला? नाही नाही बिलकुल नाही.
बिलकुल नाही.
तुला लागला? नाही.
काय संबंध?
तुम्हाला? हा, तो नाही जमला. अं, या साईडला आपण देव घेऊन आता पोहोचलोय जेजुरी गडावर आणि सुंदर असा वातावरण आहे. सहा वाजलेत फक्त, पण वातावरण एकदम मस्त आहे इथं. सहा साडेसहा वाजलेत, सॉरी सिक्स थर्टी. आता या साईडला देवांचा अभिषेक होईल.
इथं बसा. जोडी एकटा आला तर तुम्ही जोडी आला.
आपली, आपली जी ठाकूर मंडळी आहे ते आता आलेली आहे. आणि काका आता काय कार्य होईल आपला?
आता आपला अभिषेक करायचा आहे.
अभिषेक होईल आपला.
हा,
हे बघा, म्हणजे आपण आतमध्ये गडावर आलोय आणि आतमधल्या साईडला आता देवांचा अभिषेक होईल, त्यासाठी आपली सगळी मंडळी आहेत ती जमलेली आहेत. काका तुमचं नाव?
माझं नाव पुजारी तुषार कटफळकर.
आणि सगळी आपली मंडळी आहेत या साईडला. येलकोट येलकोट सदानंदाचा वाटेला गोलसा मारून वलसा कशाला.
पूर्ण करिवा भक्तवाजे करिवा शब्द भव्य करिवा खंडदेवा सर्वंगल मंगले शिवे साधगे शरण धर्म बेगौरी नारायण नमस्ते मला आरोग्य खंडदेवा भक्तदेवा जय करिवा रायवर दोषी देवा खंड करिवा खंडदेवा सर्व शक्ती देवा देवा आणि याचा अभिषेक देवा केले खंडदेवा श्री शक्ती समला. आता चोळी घ्या, चोळा चोळा या सगळ्या चोळा चोळा करा मनापासून चोळा करा. खंड करवा शिवा संबळ करवा शुभा पूर्ण करवा खंडदेवा केलेला अभिषेक देवा वा वेस द्या सुखात ठेवा मला जय मल्हार.
अभिषेक होता तो आता झालेला आहे. याच्यानंतर आपला तली भंडाराचा कार्यक्रम आहे तो बाकी आहे. सगळं आपला ठाकूर कुटुंब असं एक राऊंड मध्ये बसलेला आहे. थोडेच वेळात.
तली भंडाऱ्याचा कार्यक्रम सुरू आहे.
कसं वाटतंय तुम्हाला? काय त्रास नाही ना? जय मल्हार.
माझं मागं म्हणायचं म्हणा, सर्वांनी म्हणा हर हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदीचा उदय उदय, भैरोबाचा चांबले, मला सदानंदाचा एळकोट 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 अगरदुम नगारा sonyachi jejuri देवकले जेजुरा निळा घोडा पावणे तोडा मस्तकी तुरा केलेलं तरी भंडारचं उतरलं का?
हर हर महादेव. एअरपोर्ट. जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार. सोन्याची सोन्याची जेजुरी, देव जेजुरा, निळा घोडा, पावणे तोडा, मस्तकी तुरा.
आणि एळकोट एळकोट हा खंडेरायाचं वधू उतरलं उतरला. केलेलं तळी भंडारचं उतरलं. आपल्या घरच्या देवाचं अभिषेकचं वधू उतरलं का? लावा कोण राहिले?
ये लवकर तिकडे पण.
पावलं लावा. खंडेरायाचं उतरलं.
सगळीच जण मस्तपैकी रांगेत उभे आहेत. आता थोड्याच वेळात आपल्या गावांचा सगळी मंडळी येते पुढं. जे आपला काय कार्य होता तो कार्य संपन्न झालेला आहे. त्याच्यानंतर आता चाललोय देव घेऊन आपण दर्शनासाठी. तर आपली सगळी ठाकूर मंडळी या साईडला आपल्याला बघायला भेटते. ही एवढी मोठी आपली ठाकूर कुटुंब. जय मल्हार. कडेपाटा थोड्याच वेळात आपण तिथं सुद्धा जाणार आहोत. सध्या रांगेत आहोत.
अरे पठार.
कडेपाटा
असं हे घे ना बाहेर बोल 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 बोला तू असं बाहेर जा बोलतो. मी मी तिथंच आहे. दहा पंधरा जण.
सध्या देवलामध्ये आतमध्ये आरती चालू आहे आणि आतमध्ये बिलकुल व्हिडिओ काढून दिला नाही. मस्तपैकी दर्शन झाला, पण आतमध्ये आपल्याला काही व्हिडिओ काढायला भेटली नाही. त्यामुळे आता डायरेक्ट आपण बाहेर आलो आणि आता इकडची जाणार आहोत आम्ही डायरेक्ट कडेपाठारला. बरोबर ना? येणार आहेस ना तू? तर चला मग इकडं आता सगळी जण भंडारा उडवतात आहेत. मग हा नमस्कार. झाला कसं झाला दर्शन? झाला व्यवस्थित?
फोटो काढायला थांबलं.
हो.
आनंद आनंद होता आम्हाला.
तुला कसं वाटतंय? दर्शन वगैरे झालेलं आहे, पण आतमध्ये नेमकी आरतीची वेळ झालती तर पटापट आपणाला बाहेर काढला. चालेल, भेटली तुम्हाला आरती?
पण चांगली आरती चांगली भेटली आपल्याला आणि आपलं एक नशीब होते आरतीच्या बाबतीत.
मी बाहेर आलो पण.
खूप एंट्रीच मारतात आपल्याला, आरती सुरू झाली.
हो, तलवार आहे, तलवार, एवढी मोठी तलवार. ये.
ए ए शेठ, इकडे. त्यांना म्हणू नका मी तुम्हाला हे सगळं सांगेल इथे.
ए साईडला बघू शकता आपले गोंधली काका आहेत. आपल्याला गोंधळाचा खरा अर्थ सांगा काका.
गोंधळ म्हणजे कुटुंबातला गोंधळ नाहीसा करण्याकरता हा गोंधळ करतात.
नाहीसा करण्याकरता हा गोंधळ आपण करतो.
हा गोंधळ आपल्या कुटुंबामध्ये गोंधळ होऊ नये म्हणून हा गोंधळ केला जातो.
हा चालेल. आपलं नाव काय?
सुखदेव शिंदे.
चालेल. हे बघा आपले सगळे ठाकूर मंडळी आहेत, ते या साईडला आलेले आहेत. येलकोट येलकोट सदानंदाचा. आता थोड्या वेळातच गोंधळाला सुरुवात होईल. आपले देव सुद्धा या साईडला मांडलेले आहेत, बघू शकता.
हे ही गोड घोडा आहे पण सर्पाचं चिन्ह आहे. आणि ज्या घोड्यावरती khandoba म्हाळसा आहे, दुसऱ्या घोड्यावरती भैरोबा आणि जोगीश्री आहे. हा, आणि भैरोबा जोगीश्री असल त्याच्या घोड्याच्या खाली सर्पाचं चिन्ह आहे. आणि khandoba आणि म्हाळसा असल त्याच्या घोड्याच्या खाली कुत्र्याचं चिन्ह आहे. तो khandoba चं ठाण. चला येळको येळको मला ना मागे चला असं या पुढे.
मागे सरा, जरा मागे सरा, सरा जरा. असं हात मागे टांगायचा, अशी दातानं कडे उचलायची, वर घ्यायची आणि हात लावायचा. दातानं उचलायचे एकच, हात टेकवायचा नाही. हा नाही, हा लावा हात मागे सरा, मागे सरा, उठून उभा राहा. असं इथं तेवढं जाम धरायचा, इथं जाम धरायचा, उजवा पाय पुढे टाका. असं हात असा ठेवायचा. माझ्याकडे लक्ष द्या. हो का, आहे का, आहे का? सदा आनंदाचं येळकोट म्हणलं की खाली वाकून असंच करायचं. हा मागे चला, हातातलं सोडायचं नाही. जे सदा आनंदाचा ये.
येलको
ऐका, आपण कडी का तोडतो? ऐका, मी म्हणल तसं सर्वांनी म्हणायचं. म्हणा, मल्हार मार्तंडा
मल्हार मार्तंडा
दियासाचा झेंडा,
दयासाचा झेंडा एक कडे तुटून
एक कडी तुटू शस्त्र विघ्न हटू,
सहस्र विघ्न हटू देवा खंडेराया पाठीशी उभा राहा आड अडचण दूर कर
देवा खंडेराया पाठीशी उभा राहा, आड अडचण दूर कर, ठाकूर परिवारांची इच्छा पूर्ण कर.
ठाकूर परिवारांची इच्छा पूर्ण कर.
हात कोणी काढू नका. तुमचं नाव? देव रमेश. देवा खंडेराय रमेश या भाविक भक्तांनी jejuri क्षेत्रातून पाच नामाचं जागरण गोंधळ करून देवा तुझी खोडा बिडी तोडलेली आहे. खोडा बिडी रमेश भोळा भक्त ही खोडा बिडी आपल्या कुटुंबात नेत आहे. या कडीच्या रूपामध्ये जाऊन देवा सोन्यासारखं पिवळं कर, कमला बरकत दे, काम धंद्यात यश मिळू दे, त्यांच्या हातापायाला सुख समाधानी दे, त्यांची बाळगोपाळ सुखी राहू दे. देवा खंडेराया रोगराय पायाखाली घाल, कुठेही काटा टोचू नको. जा त्यांच्या पाठीशी, त्यांच्या पाठी जाऊन त्यांच्या पाठी जाऊन क्षण त्यांच्या मनातल्या मनोकामना पूर्ण होत.
ही कडी आपण का तोडतो?
आपल्या कुटुंबातलं आपण कडी का तोडतो?
हा,
एक कडी तुटू कुटुंबातलं शस्त्र विघ्न हटो, म्हणून ही लंगर देवाचा तोडायचा असतो. ही लंगर,
मग ही लंगर, ह्याला लंगर बोलतात, लंगर.
लंगर हा हा म्हणजे त्याशिवाय मला सुरुवात नाही.
हो चालेल. तर आपला भंडारा, आपला गोंधळ वगैरे आहे तो आता झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला काका आहेत आपल्या इथे, थोडी देवांबद्दल माहिती देतात आहेत.
हा हा khandoba चं जागरण वाघ्या आणि मुरळी.
हा,
khandoba चं जागरण का करतो आपण? khandoba म्हणजे काय? अवतार शंकराचा श्री खंडेरायाचा अवतार, श्री शंकराचा श्री खंडेरायाचा पते माळसेचा त्या बानू नारीचा दैत्य खंड खंड केले, नाव khandoba पावला, म्हणून अवतार शंकराचा आहे.
धन्यवाद. चालेल.
तर मंडळी मगाशी आपण गेलतो jejuri गडावर, त्याच्यानंतर उतरलो. त्याच्यानंतर सगळी आपली मंडळी आहेत ती मस्तपैकी जेवायला बसली. आणि याच्यानंतर कडेपठारावर जायचा जो प्लॅन होता तो आम्ही कॅन्सल केला आणि गडावरशीच जाऊन आलो. आणि या साईडला मंडळी बघू शकता मटणाची मेजवानी खातात आहे. किती किलो मटण होता आपला? वीस किलो मटण होता ना. ए काय हाय कर असा, तू जेवलीस मटणाने? जेवलीस काय जेवलीस? मटण जेवलो. <laughs>
खंडेराया.
चला तर मंडळी निघलो आता घरी जायला. इथून आपण मस्तपैकी जेवलो वगैरे, त्याच्यानंतर एक मस्त झोप काढली आणि आता चाललोय आपण थेट घरी. वापसीचा रस्ता बघूया जाताना काय धमाल होतंय ते. आता भेटूया. चला आकाश, मजा आली ना? नक्की मजा केलीस ना?
मग
हा, फुल साईडला बघा घरी जाता जाता गाडीत सगळी जण व्लॉग बघतात आहेत पहिल्या दिवशीचा. थोडा लेट पडला आपला व्लॉग. सचिन काका कसा आहे व्लॉग मग?
मस्त एकदम. पहिल्या दिवशीचा मस्त आहे, दुसऱ्या दिवशीचा पण लवकरात लवकर टाक. कसं आम्हाला
हो टाकते. तुला कसं वाटला?
खूप घाई झाली बघायची.
घाई झाले बघा. आपा का तुम्हाला कसं वाटला?
बघते मी, चांगला आहे.
मस्त आहे ना?
हा व्यवस्थित.
आपली ही आठवण राहील म्हणून आपण मिनी टाकलंय खास.
हा, पाहिजेच पाहिजे.
चालेल. ए तुला कसं वाटला? तू बघितलंस का नाही?
पहिले शेंगा.
शेंगा जेवायला शेंगा. चला अख्खा दुकानच आपले बस मध्ये आलेलं आहे, बघू शकता तुम्ही. हळूहळू वाटप करता करता.